एक एक दोन हजार चोवीस या अर्थ दिनांकावर आधारित मतदार यादीच्या विशेष पुनर्निरीक्षण कार्यक्रम याची अंतिम मतदार यादी अ, प्रसिद्धी आज होत आहे. अ, विशेष करून अ, ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेव्हापासून आपण वि- संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन हाती घेण्यात आला होता कार्यक्रम अ, आणि या कार्यक्रमांतर्गत एकोणचाळीस हजार दोनशे सोळा नवीन मतदार नोंदणी झाली अ, आणि अ, स्थलांतरित मतदार असे चार हजार सातशे त्र्याहत्तर असे एकूण forty three thousand nine hundred eighty nine नवीन मतदारांची नोंदणी झाली आणि त्याचप्रमाणे छत्तीस हजार आठशे सव्वीस मतदारांची वगळणीही करण्यात आली, डिलिशन करण्यात आले. त्यामुळे अंतिम मतदार यादी आपली जी आहे त्याच्यात सात हजार एकशे त्रेसष्ट मतदारांची नेट ॲडिशन म्हणजे टोटल वाढ एकंदरीत झालेली आहे. अ, आज रोजी अ, आपली जे मतदार यादी आहे ते पब्लिश होत आहे. एकूण मतदारांची संख्या सतरा लाख सत्तावीस हजार चारशे पंच्याहत्तर आहे. अ, काही अ, गोष्टी मी अ, सांगू इच्छितो. विशेष करून बी एल ओज, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, अ, सेवाभावी संस्था यांच्या सहकार्यामुळे अ, महिलांच्या जे अ, मतदार नोंदणी आहे याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. अ, मतदार यादीतील जे स्त्री पुरुष गुणोत्तर अगोदर नऊशे छत्तीसवर होता ते वाढून आता नऊशे एकोणचाळीस म्हणजे तीन अंकांनी तो वाढलेला आहे. विशेष करून अ, इलेक्शन कमिशनच्या भर अ, जे नवीन मतदार आहे त्यांची नोंदणीवर असते, म्हणून अठरा ते एकोणीस या वयोगटामध्ये अ, नऊ हजार आठशे एकतीस मतदारांची नव्याने नोंदणी झालेली आहे.